बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अखेर तो दिवस आला ज्या दिवशी भाजपने आपला गटनेता निवडला आणि हे स्पष्ट करून टाकलं की मुख्यमंत्री हे पुढचे देवेंद्र फडणवीसच असतील. उद्या भला मोठा शपथविधी सोहळा आहे, मुंबईमध्ये आहे, आझाद मैदानावर आहे, त्याची पूर्ण तयारी झालेली आहे. वेगवेगळ्या राज्यांचे मुख्यमंत्री, महत्त्वाचे नेते आणि सेलिब्रिटी सुद्धा या सोहळ्याला येणार आहेत. या वेळेला भाजपनं भव्य दिव्य असा शपथविधी सोहळा आयोजित करायचं ठरवलेलं आहे. फक्त दोन तारीख, मग तीन तारीख आणि मग चार तारीख असं करत करत आज शेवटी भाजपचा गटनेता ठरला आणि एकमतानं devendra fadnavis यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. या आणि अशा सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण सविस्तरपणे बघूया. सुरुवात करूया eknath shinde मंत्रिमंडळात राहणार की नाही याचा निर्णय अद्याप सुद्धा झालेला नाहीये. सस्पेन्स कायम आहे. eknath shinde सत्तेत राहणार की फक्त शिवसेनेचे आमदार मंत्रिमंडळात राहणार याबाबत एकनाथ शिंदेंनी अजून स्पष्टपणे उत्तर दिलं नाहीये. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना विनंती केल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे आणि त्यानंतर एकनाथ शिंदेंनी राज्य मंत्रिमंडळामध्ये सामील होणार की नाही याचा अजून मी निर्णय घेतलेला नाही असं म्हटलंय. त्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. अर्थ आणि गृह मंत्रालयावरून शिंदे नाराज आहेत अशा चर्चा दबक्या आवाजात सुरू आहेत.
कल मैं स्वयं माननीय हमारे मुख्यमंत्री eknath shinde जी के पास गया था और एकनाथ राव जी को मैंने ये निवेदन किया था कि हम सभी की इच्छा है कि इस सरकार में वे स्वयं हमारे साथ रहे। शिवसेना के भी विधायकों की इच्छा है और महायुति के भी विधायकों की इच्छा है और मुझे पूर्ण विश्वास है कि वो हमारे साथ रहेंगे।
सहभागी व्हावं. तुम्ही devendra fadnavis यांच्या कॅबिनेटमध्ये सहभागी होणार आहात का?
अरे बाबा, ते सांगितलं ना, संध्याकाळी आम्ही सांगतो तुम्हाला, संध्याकाळी सांगतो. मला ते एकदमच पाहिजे का सगळा?
थोडी कळ काढ ना, थोडी कळ काढ.
थोडं थांबा. मग देवेंद्रजी मा माझ्याकडे आले, त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, त्यांना धन्यवाद देतो. आमच्या सर्व महायुतीच्या आमदारांचा देखील जो काही आग्रह आहे, सगळ्यांना मी धन्यवाद देतो. मी पुन्हा एकदा देवेंद्रजींचं मनापासून अभिनंदन करतो की पुढचा आपला जो प्रवास आहे तो अतिशय यशस्वी आणि राज्याला पुढं नेणारा, या राज्याचा विकास करणारा आणि सर्वसामान्यांना न्याय देणारा ठरेल आणि त्यामध्ये नक्कीच आपला सर्वांचा सहभाग असेल, सहकार्य असेल.
शिंदे शपथ घेणार की नाही हे उद्या कळेल, मात्र मी तर शपथ घेणार आहे असं अजित पवारांनी म्हणून टाकलं. महायुतीच्या पत्रकार परिषदेमध्ये अजित पवारांचा हा मिश्किल अंदाज बघायला मिळाला.
सर, कल कल devendra fadnavis जी सीएम पद की शपथ ले रहे हैं, क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सीएम पद की शपथ लेंगे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ही दी है ना.
शाम तक उनका क- समझ में आएगा.
नहीं,
मैं तो लेने वाला हूं, मैं रुकने वाला नहीं.
दादा को दादा को नहीं नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
परंतु ऐका, प- पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती, तो हे राहून गेलेलो होता. आता पुढं पाच वर्ष आता ठेवणार आहे.
महायुतीच्या नेत्यांनी राज्यपालांकडे जाऊन सत्ता स्थापनेचा दावा केला. devendra fadnavis, eknath shinde, ajit Pawar यांनी राजभवनावर जात सत्ता स्थापनेचा दावा केलेला आहे. महायुतीच्या नेत्यांनी समर्थनाचं पत्र राज्यपालांना सोपवलेलं आहे. यावेळी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचे इतर नेतेही उपस्थित होते. सत्ता स्थापनेचा दावा केल्यानंतर राज्यपालांनी महायुतीच्या नेत्यांना सत्ता स्थापनेकरता आमंत्रण दिलं. दरम्यान उद्या संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान शपथविधी सोहळा आझाद मैदानावर पार पडणार आहे.